20व्या शतकातलं पहिलं महायुद्ध झालं. इंग्लंड फ्रान्सचा विजय झाला. त्यांनी जर्मनीचे सगळे पंख तोडून टाकले. त्यांच्या आफ्रिकेतल्या, आशियातल्या सगळ्या वसाहती स्वतःकडे घेतल्याच, पण मूळ जर्मनीतलासुद्धा काही भाग फ्रान्सला जोडला. 20च वर्षात या गरुडानं हिटलरच्या नेतृत्वाखाली पुन्हा भरारी मारली, भरारी मारली आणि दुसरं महायुद्ध झालं. या दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी मात्र लोकांना शत्रूचा, जर्मनीचा पूर्ण नाश करू नये असं वाटलं. स्वार्थ साधण्यासाठी परार्थ साधावा म्हणून का होईना जर्मनीनं आपल्या पायावर पुन्हा उभं राहावं यासाठी अमेरिकेनं योजना आखल्या. संयुक्त राष्ट्रसंघाची सुद्धा उभारणी झाली. कृष्णानं जरासंधाच्या मुलालाच गादीवर बसवलं आणि रामानं रावणाला मारल्यानंतर त्याच्या भावालाच राज्य दिलं. त्याच तत्त्वज्ञानाची ही एक आवृत्ती नव्हे का? तर संहारानंतर सुद्धा संक्रांत व्हायला हवी. अलीकडच्या काळात क्रांती हा शब्द अतिशय लोकप्रिय झाला आहे. स्वातंत्र्यपूर्व कालात इन्किलाब जिंदाबाद, क्रांती अमर रहे या घोषणा आम्हीसुद्धा दिल्या होत्या. पण क्रांतीनंतर काय हवं याच्या कल्पना स्पष्ट नव्हत्या. आजसुद्धा बहुतेकांना ते माहीत नाही. प्रत्येक क्रांती मानवाला पुढेच नेईल अशी खात्री नाही. बहुतेक क्रांतीच्या वेळी माणूस आंधळेपणानं तलवार फिरवतो. तो शेजारच्या सगळ्या सोयऱ्यांना ती लागते आणि कित्येक वेळा स्वतःला सुद्धा लागते. युद्धाची धुमश्चक्री संपली की विश्रांतीसाठी कुठे जायचं निश्चित ठाऊक नसतं आणि केवळ थकवा आल्यामुळे माणूस बऱ्याच वेळा विरुद्ध दिशेनं चालायला लागतो, धडपडत चाचपडायला लागतो. हे व्हायला नको असेल तर संक्रांती हवी. सूर्य कोणत्या बाजूने येणार माहीत हवं. संक्रांतीच्या दिवशी सूर्य दक्षिणायन संपून उत्तरेला यायला सुरुवात करतो. त्याचा प्रकाश आपल्याला मिळणार असतो आणि मग आपण तिळगुळ वाटतो, गोड बोला असं सगळ्यांना सांगतो, एकमेकाचे मित्र बनतो. एका नव्या सूर्योदयाची प्रभात आपण पाहायला लागतो. क्रांतीनंतर जर सर्वोदयाच्या दिशेनं पावलं पडली तर त्याला संक्रांत म्हणायचं. निरनिराळ्या सुरांची रचना प्रमाणबद्ध, समतोल, लयबद्ध व्हायला हवी. संगीत निर्माण व्हायला हवं, शांतीचं संगीत. त्यातली प्रार्थना आहे, संगच्छध्वं संवदध्वं संवो मनासी जानताम. आपण एकत्र चालूया, एकत्र बोलूया, एकाच मनानं विचाराचे होऊया.
किती महत्त्वाचे विचार आहेत, विचार करण्यासारखे विचार आहेत. थांबूया, पुढच्या भागात नवीन काहीतरी.